आंबेगाव तालुक्याच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यातच राजकीय वर्तुळात नवे वारे वाहू लागले असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या पलीकडे एका नव्या आघाडीची तालुक्यात शक्यता वर्तवली जात आहे. या घडामोडींचे केंद्रबिंदू ठरले आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना. शिंदे गटाचा वाढता प्रभाव आणि राष्ट्रवादीची अजित पवार गट यांच्याविषयीची इतर पक्षांची नाराजी. गेल्या आठवड्याभरापूर्वी कळंब येथे झालेल्या शिंदे सेनेच्या मेळाव्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट काही भूमिकांवर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. घड्याळ चिन्हासह असलेल्या अजित पवार पक्षासोबत युती नको अशी मागणी त्यांनी केली होती. तसेच आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या कुटुंबियांकडून योग्य वागणूक मिळत नसल्याच्या तक्रारीही त्यांनी बोलून दाखवल्या होत्या. या नाराजीनंतर वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांची समजूत काढली जाईल अशी अपेक्षा होती. मात्र घडले ते वेगळेच. राष्ट्रवादीच्या अजित पवार गट पक्ष पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन शिंदे सेनेची ताकद तालुक्यात नगण्य असून त्यांना महायुतीतून बाहेर पडायचे असल्यास स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात असे थेट आव्हान दिले. या वक्तव्याला वळसे पाटील यांची मूकसंमती असल्याचा सूर जनतेत उमटला. राष्ट्रवादीच्या अजित पवार गट या आक्रमक भूमिकेने शिंदे सेनेतील नाराजी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली असणार अशी चर्चा आहे. कार्यकर्त्यांशी नाळ जोडलेले नेते अशी शिंदे यांची ख्याती असल्याने त्यांनी यावर निश्चितच लक्ष दिले असणार. महाराष्ट्राच्या राजकारणात चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदे यांनी जर सूत्रे हलवली नसतील तर ते नवलच ठरेल. यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये शिंदे सेनेला कमी लेखण्याची चूक अनेक राजकीय पक्षांनी केली असून त्याचे तोटेही त्यांना भोगावे लागले आहेत. आंबेगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांची धुरा जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यामुळे आंबेगाव तालुक्यात स्वतंत्र अस्तित्व सिद्ध करण्याची जबाबदारी आता शिंदे सेनेवर आणि विशेषतः शरद सोनवणे यांच्यावर आली आहे. याच दरम्यान शिंदे सेनेचा पहिला डाव यशस्वी ठरल्याचे चित्र दिसत आहे. मंचरचे माजी सरपंच आणि महाविकास आघाडीचे प्रबळ दावेदार मानले जाणारे दत्ता गांजळे यांनी आज गुरुवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पदाचा तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. आम्ही दत्ता गांजळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशाला त्यांनी दुजोरा दिला.
त्यांच्यासोबतच तालुक्यातील अनेक सरपंच आणि कार्यकर्ते शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे. दत्ता गांजाळे यांनी मंचरमध्ये सरपंच असताना केलेली विकास कामे आणि कोरोना काळात केलेले विशेष उल्लेखनीय कार्य यामुळे त्यांची मंचरमध्ये चांगली पकड आहे. त्यांनी अनेक महिलांना देवदर्शन घडवून एक मोठा जनसंपर्क निर्माण केला आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे आंबेगावच्या राजकारणात नव्याने समीकरणे तयार होण्याची शक्यता आहे. एकंदरीत राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्ष पदाधिकाऱ्यांनी केलेल्या वक्तव्य त्यांनाच अंगलट आल्याचे चित्र दिसत आहे. आगामी नगरपंचायत निवडणुकामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट एका बाजूला आणि महाविकास आघाडीसह शिंदे सेना दुसऱ्या बाजूला अशी लढत पाहायला मिळाली तर नवल वाटायला नको. यामध्ये असेही शक्यता वर्तवले जात आहे की राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एका बाजूला आणि सर्वपक्षीय पॅनल एका बाजूला असेही चित्र मंचर नगरपंचायत निवडणुकीत पाहायला मिळू शकते. आंबेगावच्या राजकारणात आता खऱ्या अर्थाने उलटापालट होणार असे चित्र दिसत आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.